ह्या तिघांना नुसता नखरा लावलाय. आता काय माझ्या घरातच घर बांधा मी म्हणती. आ फरशीवर राहू दे, आता ह्या घरातच भिताड बांधा, म्हणजे तुम्हाला बी बांधले आणि वाटेल आणि मला बी तुम्हाला बांधून दिल्यागत वाटेल. आ दीर नुसता टकरी पडल्यावर करतोय. आता माझ्या फरशी बांधायची काय गरज आहे का घर? आ इकडं काय पडा काय काय? आ जमीन जुंधळ उपसावं, घालाव जनावरासनी कना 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 तोडून लगेचच. जनावर बी फुकतेली, रान बी मोकळं होईल, नांगरावा आणावं तिकडून मुरुमन टाकावं, घर बांधा हाय नाही तेवढी. आणि जनावर इका बाजारला द्या लवकर सांगोली आटपाडीला, म्हणजे हाय नाही तेवढं राहणार तुम्हाला बंगलं घर बांधाय होईल. जनावर ठेवून तर काय करायचंय तुम्हाला? घर पाहिजे ते ना. आ बांधा सगळी घरं बांधा, जनावर इका, म्हणजे खाचाल, दोन दोन हाताने खाचाल. पोट काय अर्धी भाकर नाही, चार चार भाकरी खाचाल मस्त. करा घरच बांधा नसते तुम्ही, टकरी पल्ल्यावर करते ती तिघाच्या तिघ. हा मी किती वेळा सांगते ऐका माझं ऐका माझं. हा तर दीर काय माझ्या अंगावर येतोय का काय करतोय? आ मुद्दामून करते देव, त्यासनी वाटतं ही काय करते, ही नुसती बोंबालती गप बसते. पण माझा गैरफायदा तुम्ही घेऊ नका. मी हाय तेवढी बी चालू आणि मी नाही तेवढी बी. माझ्या टकुरीला कोणी लागू नका. ही भिताड सकट पाडाय देणार नाही मी बादरीन. हाय ते पाडल रात्री तुम्हाला बघून सकट तुमच्या देखत पाडेल. कोण काय करतंय या? आ कोण काय करतंय? पुणे तरी माझ्या एका हाताचे. आ नुसतं हात लावतो तर ढकलून पडल. नुसतं तिच्यात बोलण्यातच ताकद आहे वा थोबाडात तिच्या. ज्या माणसं हाडकुडी दिसते ती ती बोलूनच कलवा करते, ती अरे करते, ती नुसती वराटते, ती वरडूनच तिचा घसा बसून ती मरणार. माझ्यापाशी तशी कर नको, माझ्या तर तू काय नादी लागू नको. मी ती शांत आहे तेव्हा माझा गैरफायदा कोणी सकट घेऊ नका. बारकी होती खोली ना, हो द्या, पलीकडे वाढवा. मी म्हणत नाही की तुम्ही वाढवा नाही नका वाढवू, नाही घरच बांधू नका. तुम्हाला माझ्या फरशीवर काय बांधायची गरज आहे? आ माझ्या फरशीवर कोणी सकट घर बांधू नका. बांधायचं ना तुम्हाला तर तुमचं तुमचं वाहिलं तर बांधा, नाहीतर बांधूच नका. मला काय घेणं देणं नाही, काय मला उपकार करत नाही माझ्यावर. हां आणि ती लवकर कपाटीतलं पेटवून ही म्हणाव तिला, इथं कोण तुझ्या कपाटाला बघाय कोण रिकामं नाही. आ नखऱ्यात वागते मी. मला कोणाचं काय घेणं देणं नाही, जे आपलं आपलं आहे ते घेऊन जावा, नाही ही करा, नाही इका डायरेक्ट. मला काय सकट ही करू नका. तुम्हाला घरं बांधायची ती ना, जनावर इका, वैरण इका, आणि तुम्हाला घरं बांधून राहावा. ह्या घरात एक जण राहावा, त्या घरात एक जण राहावा, ह्या घरात एक जण राहावा, तीन खोल्या होती त्या, तिघ जण तिकडंच राहावा, मला काय घेणं देणं नाही. मला एवढी खोली आहे ना एवढीच खोली राहू द्या. आणि माझी फरशी फोडू नका, माझ्या फरशीवर तुम्ही बांधकाम घेऊ नका. मी तुम्हाला एक शब्द सकट बोलणार नाही, पण माझ्या तर फरशी तुम्ही आठवत असाल आणि जागा माझी फरशीवरची घेत असाल, आ फरशीवर तुम्ही बांधकाम करत असाल, काय इडी आहे काय, गप्प बशील काय मी? आ बडवून बडवून गेला, पण मी तिथं बांधून देणार नाही. अजून माहिती ताकद बघित नाही तुम्ही. मी शांत आहे तर शांत आहे, टकूर मारलंय दुखलंय. तुम्हाला काय वाटतं, ही बसली घरात घर लावून, आ कूलर लावला, पण आता म्हणलं कूलर जरा बंद करा तर उकडायला लागलं. आ तिच्या थोबाडाला लागाय नको, त्या थोबाड बघाय सकट नको, म्हणून काय दरवाजा लावलाय मी. काय करायचंय तिला, मला काय घेणं देणं, म्हणून मी दरवाजा लावून घरात आपले आरामशीर बसले. त्या पौर्णिमेच्या नादी लागाय नको, त्या नवऱ्याचं थोबाड बघाय नको, दिराचं सकट थोबाड बघाय नको, सगळ्यात गोम त्या नवऱ्याच्या अंगात गोम आहे. आ ताते इथं खोली बारीक होते, ताते तिकडून बारीक होतंय, हिथंच बांधू आणि तिथंच बांधू आणि दोन फरशा घालू. काय तुम्हाला न्याट आहे, न्याट आहे काय जिबीला बोलायला? हा उचलायची जीबन लावायची टाळ्याला. माझ्या फरशी तुम्ही बांधायच नाही. नवऱ्याला वाटतंय माझं ही करते, पण मला काय ही करू नका, कारण तुम्ही माझं ऐकत नाही, मी का बरं तुमचं ऐकू? आ का बरं ऐकू? ऐकत नाही मी, तर माझंच ऐका. माझ्या फरशीवर तुम्ही बांधू नका बांधकाम, म्हणून तुम्हाला गोडीत सांगते, गोडीत. अजून मला हात ही करणार आलो, माझ्या टकुरीला तुम्ही याप देऊ नका. मी शांत आहे ना, बसले बसू द्या माझे मला गपचूप, पण कुणी सकट मला वैताग देऊ नका तर बरं आहे, नाही तर काय सकट खरं नाही तुमचं. ऊन पडलंय मुलूकभर, ही करावं ती करावा, जनावरासनी काय झाडं झुडं लावावं ते असं नाही. आ ह्यासनी घरच बांधायचे ती, घरच बांधायची ती. आ शेत टाकावा वायस, जनावरांचं बघावा, ह्यासनी काय घर घर आ घर असते बाद झाले की एक दोन खोल्या का नाही, तेवढी जमीन हाय नाही तेवढी घरावरच हे करा. म्हणजे काय, ही जमीन इकायची आणि घरं बांधायची, जमीन इकत बी नाही ती, मग बांधते ते कुठनं लोकांचं कर्ज उचलून. आ परत काय द्यायचे, घरं इकूनच तुम्हाला पैसे द्यावं लागेल लोकांचं. आ पाकच येड्यागत करायचं. भात झाले की आता दोन खोल्या बांधल्या होत्या, तिकडे एक हॉल झालाय म्हणते ती, तर हॉल म्हणून इकडे खोल्या काय बांधायची गरज आहे का? आ एवढं पैसा आला तर घ्यायचं ना भाऊजाईला 2 तोळ सोनं. आ तिथं नेट लागतंय आहे का नाही, अर्धा तोळा घेऊन आला वाजवत. आ आणि घरं बांधाय कसं तुम्हाला पैसा येतोय?
हा, 2 तोळ्यात फक्त मागितलं. 4 तोळ्यावरून 2 तोळे आली तर 2 तोळे तुम्हाला घेऊन झालं नाही. मग तुम्ही घर का बरं बांधताय? हं? आणि ती बी माझ्या फरशीवर तुम्ही अजून घर बांधताय. ए बादरीन जिवंत आहे तर फरशीवर घर बांधून देणार नाही. हा, नाही नाही नाही, आपण देत नाही. ह्यासनी वाटतंय बाथरूम बांधलं, वरचं घर बांधलो, आपण जिंकलो. अय, जिकायचं सपान गेलं, सपान गेलं. आता ते सपान होतं तेव्हाच झालं पुराणा. आता सपान गेलं. आताचा काळ माझा आहे. आता फक्त तुम्ही भिंगरी आहे एवढं देणार ठेवा. भिंगरी कशी गरगर गरगरच करतील, बोंबलून गप बसती, तसं तुम्ही बी असं असं गरगर करा आणि बोंबलून गप बसा. पण माझ्या नादाला एकानं सकट लागू नका. मी शांत आहे तवरच शांत आहे. हा, परत परत मग माझा इचका बघू नका तुम्ही. हा, सांगित नाही म्हणजे माझ्या इतका वाईट कोण सकट नाही. हा, उगा माझ्या नादाला थोडं सकट लागू नका कोणी सकट. म्या गप्प आहे तवरच गप्प आहे, नाहीतर काय सकट खरं नाही तुमचं. ह्यासनी वाटतं या बांधून देते, काय करते. हा, दीड डायरेक्ट म्हणतो तुझ्या हातापायाला बांधील आणि तिकडं नेऊन आम्ही करेक्ट कार्यक्रम करू. आव भाऊजी, तुम्ही मला हेच करत आलाय दांडगावापणा. तुमची काय दांडगावाच तुम्ही करत आलाय माझ्यावर पहिल्यापासूनच. आजकालच नाही, पहिल्यापासूनच तुम्ही दांडगावा करत आलाय. हा, ही काय करते, ती काय करते, सगळं आपलं जाईन, माझ्याच बापा जाईन काय, तुझ्या बापा जाय का? ही बिचारा बोलायला लागला की तुझ्या बापाचा आहे का, माझ्याच बापाचा आहे, माझा सातबारा आहे. अहो, तुमचं सातबारा आहे म्हणून काय सातबारा काय हाय नाही तेवढं काय गरज बांधता का? हा, टकरी पल्ल्यान बडत बोलता या डायरेक्टच, माझा सातबारा आहे, माझा सातबारा आहे. अहो, तुमचा सातबारा आहे म्हणून काय सगळी घरं बांधा? हा, माणसं राहते का एवढी राहायला? घरं बांधायच्या दिया बास झाली की दोन खोल्या झाल्या, आरामशीर राहावा. हा, राहिलेला पैसा सोनं फिनं घ्यावा. असलं नाही, ए असली अक्कल नाही असली. आपल्याला घरच बांधायची, घरच बांधायची. घरं बांधून का करते ती काय माहिती. मला तर वाटते अशी घरं बांधून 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 इकणार ती घरं डायरेक्ट. अशी बांधणार आणि परत 2-4 महिन्याने विकून टाकणार, लोकच पैसे फेडायला. हा, नुसतं मग बांधायची काय तेच करू नका. हं, इकायचं आहे तुम्हाला ना तर बांधूच नका. पैसा असेल तर मला सोनं घ्या. हं, आणि नसला पैसा तर गपचूपच बसा. आणि माझ्या फरशीवर एकानं सकट ईट ठेवायची नाही की सिमेंट हातरायचं नाही, एवढं मी सांगते. माझ्या आता फरशीवर एकानं सकट हे केलं तर माझ्या इतकं वाईट कोण सकट नाही. हां, मी शांत आहे त्यावर शांत आहे. परत जाव आणि दिरण कोण नवरा मी बघणार नाही. आडवा आले की तसंच आडवा. हां, जशात तसं उत्तर देणार आहे मी आता.